मंत्रीपद जाऊन पाच महिने झाले तरीही dhananjay munde यांनी सातपुडा हे शासकीय निवासस्थान रिकामं केलेलं नाहीये. मात्र मुंबईमध्ये घर असून देखील dhananjay munde हे स्वतःच्या घरी राहायला का जात नाहीत असा सवाल विरोधकांनी केलाय. दरम्यान विरोधकांच्या सवालानंतर धनंजय मुंडेंकडून देखील स्पष्टीकरण देण्यात आलंय. बघूया.
अहंकार असावा. आता तुम्हाला तुमचं घर आहे, तिथं तुम्हाला जाऊसं वाटत नाही, मला कुणीच काय करू शकत नाही. आम्हाला असंही कळतंय त्यांच्यावर पेनल्टी लावली आणि ती पेनल्टी माफी केली जाईल असं आम्हाला कळतंय.
काही कालावधी मंत्रिपद गेल्यानंतर तो सरकारी बंगला अ, ठेवला तरी चालतो, परंतु त्याचे काही ड्यूज असतात, ते भरावे लागतात. कदाचित त्या अ, प्रक्रियेतला तो भाग असेल.
मलबार हिलमध्येच त्यांचा स्वतःचा एकवीसशे एक्कावन्न स्क्वेअर फीटचा फ्लॅट असताना ते जर खाली करत नसतील तर सरकारने त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे.
dhananjay munde राहत असलेल्या सातपुडा बंगल्यावरून पुन्हा एकदा राजकारण तापलंय. याचं कारण आहे धनंजय मुंडेंचा त्याच परिसरात असलेला स्वतःचा बंगला. मंत्रिपदाचा राजीनामा देऊन धनंजय मुंडेंना पाच महिने झाले तरीही dhananjay munde हे शासकीय बंगल्यातच वास्तव्याला आहेत. मात्र या शासकीय बंगल्याच्या काही किलोमीटर अंतरावरच धनंजय मुंडेंचं घर असताना देखील ते तिकडे राहायला का जात नाहीत असा सवाल आता विरोधकांनी उपस्थित केला आहे.
अहंकार असावा. आता तुम्हाला तुमचं घर आहे, तिथं तुम्हाला जाऊसं वाटत नाही, तुम्ही आमदार आहात, तुम्हाला आमदार निवास आहे, नाही तर तुम्हाला आमदार निवास मिळत नसेल, तुम्हाला पैसे दिले जातात, मोबदला दिला जातो बाहेर कुठल्या ते हॉटेलमध्ये राहायला. पण काय आहे की नाही, मला कुणीच काय करू शकत नाही. आम्हाला असंही कळतंय त्यांच्यावर पेनल्टी लावली आणि ती पेनल्टी माफी केली जाईल असं आम्हाला कळतंय.
काही कालावधी मंत्रिपद गेल्यानंतर तो सरकारी बंगला अ, ठेवला तरी चालतो, परंतु त्याचे काही ड्यूज असतात, ते भरावे लागतात. कदाचित त्या अ, प्रक्रियेतला तो भाग असेल, परंतु मंत्री नसल्यामुळं किंवा अनेक दिवस झाल्यामुळं शेवटी कधी ना कधी तो सोडावा लागणार आहे. त्यामुळे ती सामान्य प्रशासनाची गोष्ट असते. त्या बाबतीत ते विभाग लक्ष घालेल आणि त्यांच्याकडनं जी काही कार्यवाही आहे ती करेल.
गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीवेळी उमेदवारी अर्जासह दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात मुंडेंनी मुंबईत गिरगाव चौपाटीवर असलेल्या घराचा उल्लेख केलाय. गिरगाव चौपाटीजवळ एन एस पाटकर मार्गावर वीरभवन नावाची इमारत आहे. या बावीस मजली इमारतीत नवव्या मजल्यावर नऊशे दोन क्रमांकाचा दोन हजार एकशे एक्कावन्न चौरस फुटांचं धनंजय मुंडेंचं घर आहे. दोन हजार तेवीस मध्ये dhananjay munde आणि राजश्री मुंडेंच्या नावे बंगल्याची खरेदी झाली. या बंगल्याची किंमत सोळा कोटी पन्नास लाख इतकी आहे. धनंजय मुंडेंनी स्वतः दहा कोटी रुपये खर्च केल्याचा उल्लेख केलाय.
dhananjay munde यांचं मंत्रिपद जाऊन जवळपास पाच महिने उलटलेत, मात्र अद्यापही त्यांनी शासकीय बंगल्यावरचा ताबा सोडलेला नाही. त्या त्यांनी काही दिवसांपूर्वी असं म्हटलेलं होतं की मुंबईमध्ये कुठलंही माझं घर नसल्यामुळे शासकीय बंगला अजून सोडलेला नाही आणि प्रकृतीचं सुद्धा त्यांनी एक कारण दिलेलं होतं. मात्र जी माहिती समोर आलेली आहे त्या माहितीनुसार मुंबईतील गिरगाव चौपाटीच्या अगदी शेजारी वीर भवन नावाच्या या इमारतीमध्ये नवव्या मजल्यावरती dhananjay munde यांची सदनिका आहे.
मंत्रिपदाचा राजीनामा देऊन सुद्धा धनंजय मुंडेंनी सातपुडा बंगला न सोडल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया देखील आक्रमक झाल्या. सातपुडा बंगला परिसरात धनंजय मुंडेंचा फ्लॅट असून देखील ते शासकीय बंगला का सोडत नाहीत असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केलाय.
हे आज तगायत शासकीय बंगला खाली करत नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती जी आहे की त्याच परिसरात म्हणजे पावणे तीन किलोमीटर मलबार हिलमध्येच त्यांचा स्वतःचा एकवीसशे एक्कावन्न स्क्वेअर फीटचा फ्लॅट असताना ते जर खाली करत नसतील तर सरकारने त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे.
जे शपथपत्र आहे त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे त्याच्या स्पष्टीकरण आणि जे आणि पवईमध्ये पण एक फ्लॅट आहे आणि जे माझा फ्लॅट आहे तो पण त्यांच्याही आहे. dhananjay munde जरी जरी तुला तुम्ही तुझे फ्लॅट रेंटवरती दिलेले आहे, तो जे माझा फ्लॅट आहे ते पण तुझा फ्लॅट आहे. तू तुझी दुसरी बायको सोबत येऊन तू इथे राहा, मी दुसरीकडे जाते, पण जे शासकीय निवासस्थान आहे ते तुम्ही सोडा.
तर बंगल्यावरून सुरू असलेल्या वादानंतर धनंजय मुंडेंनी यावर स्पष्टीकरण दिलंय. मुंबईतल्या माझ्या बंगल्याच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे, त्यामुळे तो बंगला राहण्यायोग्य नाहीये. मुलीची शाळा आणि माझ्यावर मुंबईत उपचार सुरू असल्यामुळे मी सातपुडा बंगल्यात वास्तव्याला आहे. माझ्या बंगल्याचं काम पूर्ण झाल्यावर सातपुडा बंगला सोडणार असं धनंजय मुंडेंनी स्पष्टीकरण दिलंय. धनंजय मुंडेंनी शासकीय बंगला न सोडल्यामुळे त्यांना दंड देखील ठोठावण्यात आला. तसंच मुंबईत कुठेही घर नसल्यामुळे शासकीय बंगला सोडला नसल्याचं याआधी सुद्धा धनंजय मुंडेंनी म्हटलं होतं. मात्र मुंबईत धनंजय मुंडेंचं घर असून त्यांनी शासकीय बंगल्यात राहू नये, तसंच त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी विरोधकांकडून केली जाते. त्यामुळे मुंडे राहत असलेल्या सातपुडा बंगल्यावर सरकार कोणता निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.